हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर बघा, मी आज काय दाखवणार आहे तुम्हाला, छान रेसिपी दाखवणार आहे, अगदी झटपट होणारी, टाईम बिलकुल लागणार नाही. पाहू शकता इथं साहित्य मी घेतलेलं आहे. बघा, मी शेंगदाणे घेतलेत थोडेसे, अगदी थोडे घेतलेत. वाटाणा घेतला आहे मी, छान धुवून घेतला आहे आणि एक बटाटा बारीक चिरून घेतलेला आहे अशा फोडी करून. आणि इथे मसाला घेतला आहे बघा, मी गरम मसाला घेतला आहे, धना पावडर घेतली, कांदा मसाला घेतला आहे 1-2 चमचे, थोडी हळद घेतलेली आहे आणि कलर यासाठी बेडगी मिरची पावडर ती अगदी थोडी घेतलेली आहे. तर इथे मी लसूण बारीक कट करून घेतलेला आहे, थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे, कढीपत्ता घेतला आहे थोडासा, 2 तमालपत्र घेतलेत आणि कांदा उभा कट करून घेतलेला आहे मी अशा पद्धतीने. बघा, अशा पद्धतीने मी उभा कट करून घेतलेला आहे. तर इथे 1-2 टमाटे मी कट करून घेतलेत बारीक, थोडासा पुदिना बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक डब्बा मी तांदूळ घेतलेले आहे बघा हे. तर ह्याच्यापासून आपल्याला छान एक रेसिपी बनवायची बघा. तर आता आपण हे साहित्य साईडला ठेवूया. पाहू शकता मैत्रिणींनो. आणि हे तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने, 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचेत. त्याच्यानंतर आपण रेसिपीला सुरुवात करायची. चला तर मग तांदूळ धुवून घेऊया. पाहू शकता मैत्रिणींनो, तांदूळ मी स्वच्छ पाण्याने 2 पाण्याने धुवून घेतलेत. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. चला, पाहू शकता मैत्रिणींनो, मी गॅसवर कुकर ठेवलेला आहे आणि कुकर आपला छान गरम झालेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचे बघा. 1-1.5 पळी मी तेल टाकून घेते साधारण. तर आपलं तेल आता गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची बघा. मी एवढी मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली ना तर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. अर्धा चमचा मी जिरं घेतलंय. जिरं पण छान फुललं की तमालपत्र टाकून द्यायचे त्याच्यात. थोडा मी कढीपत्ता घेतलेला तो टाकून घेते. लसूण घेतला होता बारीक कट करून, तो ह्याच्यात टाकून द्यायचा आहे. आणि कांदा उभा कट केलेला तो पण ह्याच्यात टाकायचा आहे बघा. 2 मी कांदे घेतले होते बारीक कट करून उभे.
हे छान हलवून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला शेंगदाणे हे थोडे ह्याच्यात टाकून द्यायचे. शेंगदाणे पण छान परतून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर मी 2 टमाटे घेतले होते बारीक कट करून, ते ह्याच्यात टाकून देऊया. आणि छान परतून घ्यायचे बघा. सर्व छान हलवून घ्यायचे. अगदी झटपट होती ही रेसिपी भाताची. मी भात बनवते, हो मसाले भात करते. सर्व आपला हलवून झाले बघा. त्याच्यानंतर मी हे पुदिना टाकते आणि हे अद्रक थोडंसं किसून घेतलेलं ते पण ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आपल्याला. हे एकदा परत आपल्याला हलवून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. कांदा टमाटा आपला छान परतलाय. तर त्याच्यानंतर मी वाटाणा आणि बटाटा ते पण तेलावर जरा परतून घेते. सर्व छान हलवून घ्यायचे परत एकदा. एक 2 मिनटं असंच ठेवायचे, छान परतलं पाहिजे ना आपल्याला हे वाटाणा बटाटा. वाटाणा बटाटा आपला छान मस्त परतलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे मसाले टाकायचे आहेत बघा. मी हळद घेतली अर्धा चमचा, धना पावडर घेतली 1 चमचा, कांदा मसाला घेतली 2 चमचे, थोडासा बेडगी मिरची कलर यायसाठी आणि थोडी हळद. हे सर्व आपल्याला मसाले ह्याच्यात टाकून घ्यायचे बघा. आणि हे छान एकदा परत एकदा हलवून घ्यायचे आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला हे तांदूळ पण आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे. तांदूळ पण आपल्याला तेलावर छान मस्त परतायचेत बघा. सर्व एकदा आपल्याला परत हलवून घ्यायचे. हे खूप छान होतो मसाले भात. अशा पद्धतीने जर तुम्ही केला तर खूपच टेस्टी होईल. एकदा करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा, मला आवडेल तुमच्या कमेंट वाचायला.
बघा, अशा पद्धतीने मी छान भात हलवून घेतलेला आहे. तर 2 मिनटं भात आपल्याला असंच ठेवायचं आहे, नंतर आपण त्याच्यामध्ये पाणी टाकायचे. तांदूळ बघा आपले छान मस्त परतलेत. आपण 2 मिनटं जरा असे परतायला ठेवले होते, छान परतलेत. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचे. बघा, मी एक डब्बा मी तांदूळ घेतलं होतं बघा, ते एक डब्बा मी पाणी घालते आणि आपल्याला अजून अर्धा डब्बा पाणी घालायचे, कारण ह्या भाताला जास्त पाणी लागत नाही. तुम्ही तांदूळ जसं असेल तसं पाणी तुम्ही यूज करा. आणि छान आपल्याला बघा एकदा हलवून घ्यायचे. आपण पाणी टाकले आता. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. बघा आता मीठ बेतात टाका आणि हे एकदा परत आपल्याला छान असं हलवून घ्यायचे. आणि आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्यात. बघा, कुकरचं झाकण आपण लावून घेऊया आता. 3 शिट्ट्या आता काढून घ्यायच्यात आपल्याला. नंतर खोलून बघते मी भात झालाय का, तुम्हाला दाखवते. तर आपला कुकर थंड झालाय, आपण खोलून बघूया भात झालाय का आपला. पाहू शकता मैत्रिणींनो, भात आपला छान मस्त झालेला आहे. तुम्हाला काढून दाखवते मी. त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर वरून टाकायची. एकदा परत एकदा हलवायचं आहे त्याला छान असं. मसाले भाताची जर रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. चॅनल कोणी नवीन असेल तर आपण भात काढून तुम्हाला दाखवते मी.
पाहू शकता मैत्रिणींनो, छान मसाले भात झाला आहे. कशी वाटली माझी रेसिपी मला नक्की सांगा कमेंट करून. चॅनल कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.